होत्या. बाबा, या जगामध्ये माणूस मेल्याच्या नंतर मोठा होत असतो. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत समाजाची किंमत लोकाला कळाली, संतांची किंमत लोकाला कळालीच नाही हो. ऐका माझं, असं वाटतंय आपण आळंदीतच बसलो का काय कथा ऐकायला. साधू होणं ही गोष्ट फार कठीण आहे. 16 किलोमीटर तिथून देहू गाव आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजाला म्हणावं आम्हाला साधू बनायचंय, परमार्थिक बनायचे, काय करावं लागेल? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतील, मंबाजी गोसाईनं काठीनं जरी मारलं ना तरी संध्याकाळी कीर्तनाला उभं राहावं लागतंय साधू होण्यासाठी. कळते माझं बोलणं तुम्हाला? मंबाजी गोसाईनं जगद्गुरु तुकाराम महाराजाला काठीनं मारलं. तुकाराम महाराज संध्याकाळी कीर्तनाला उभा राहिले. रोजचा श्रोता मंबाजी दिसत नाही. भजन्याला सांगितलं, मंबाजी म्हटले आला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही भजन चालू ठेवा, मी मंबाजी बुवाच्या घरी जाऊन येतो. जगद्गुरु तुकाराम महाराज मंबाजी बुवाच्या घरी जातात आणि हाक मारतात, ओ मंबाजी बुवा चला कीर्तनाला. वाकून बघितलं तर ज्याला मारलं तो दिसतोय, बाहेर येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आलं लक्षात माझ्या, दुपारी तुम्ही मला काठीनं मारलं ना त्यामुळे तुम्ही लाजला असताल, पण मी कुठं काय म्हणालो, गावगाड्यातले भांडणं गावगाड्यात मिटू, आधी कीर्तन करून घेऊ. <laughs> साधू होणं कठीण आहे. जवळच पैठण नावाचं गाव आहे. गेलात पैठणला कधी तर नाथ बाबाला विचारा, म्हणावं बाबा मला साधू बनायचंय. नाथ बाबा म्हणतील, साधू बनायचंय का? हा बाबा साधू बनायचंय. मग यवनाचा माणूस 108 वेळेस अंगावर थुंकला तरी त्याला प्रसाद देऊन मुक्त करावं लागतंय साधू होण्यासाठी. मला असं वाटतंय की भगवानगड आपल्याला माहिती आहे. कधी जर संत भगवान बाबाच्या भगवान गडावर आपण गेलात तर भगवान बाबाला जाऊन तुम्ही विचारा की म्हणावं बाबा मला साधू बनायचंय. त्यावेळेला संत भगवान बाबा सांगतील, साधू बनायचंय का तुम्हाला? मग नारायणगडावरून मला खाली काढून दिलं आणि माझ्यावर आरोप केला. त्यावेळेला स्वतःच्या इंद्रियाचा त्याग करावा लागतो साधू बनण्यासाठी. साधू बनणं फार कठीण गोष्ट आहे गड्यावर, साधू बनणं एवढं सोपं नाही. मला असं वाटतंय साधू बनणं ही गोष्ट फार कठीण आहे. देव बनणं ही गोष्ट तर त्याही पेक्षा कठीण आहे. आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. देव बनणं तर माय किती कठीण आहे. मला वाटतंय मंदिरात जा, मूर्तीला म्हणावं आम्हाला देव बनायचंय. मूर्ती सांगेल देव बनायचंय का? हा, मग लोक तुझ्या पाया पडतात, महाराज सुद्धा तुझ्या पाया पडतात, मग आमच्याही पाया पडले पाहिजे ना, आमच्याही लोक पाया पडले पाहिजे ना. काय करावं लागेल? मूर्ती सांगेन अगोदर तुम्हाला पाथरवटाकडे जावं लागेल, म्हणजे गौंड्याकडं. अरे बापरे, काय करेल गौंडी? गौंडी छातीवर बसेल. आ बापरे, मग त्रास होईल ना. मग बरोबर आहे ना, त्रास सहन केल्याशिवाय कस काय देव होता येईल तुम्हाला?
येईल देवता. पाथरवट अगोदर तुमच्या छातीवर बसेल, नाक घडवील, कानाचा आकार, डोळ्याचा आकार, आणि मग लोक तुमच्या पाया पडतील. टाक्याचे घाव सहन केल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपण कधी मिळत नसतं. मग तुम्ही लग्न झाल्या झाल्या तुमच्या घरच्या लोकांकडून तुम्ही कस काय आदराची अपेक्षा ठेवता? तुम्हाला या अगोदर काहीतरी त्या घरामध्ये राहून सहन तर करावं लागेल ना, सहन करावं लागेल ना. लगेच संध्याकाळी मला असं म्हटले, मला तसे म्हटले, लगेच घराने, असं कसं काय चालेल गड्या? असं चालणार नाही ना. हा समाज आहे. देव बनणं कठीण आहे, साधू बनणं कठीण आहे, पण कमीत कमी आपण माणूस तरी बनू. माणूस बनता येणार नाही आपल्याला, माणूस तरी बनलं पाहिजे. आणि आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. आपल्याला देव बनायचं नाही, आपल्याला साधू बनायचं नाही. या जगामध्ये आपल्याला काय बनायचंय? माणूस बनायचंय. माणूस, बरोबर आहे का नाही? माणूस बनायचंय, द्या सोडून बाकीचं. पण माणसा
आता तरी माणसात माणसा, आता तरी माणसात
हे माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
माणसा. हो, कलियुगाच वार लागल, लाचारी न जीवन जगल. कलियुगाच वार लागल, लाचारी न जीवन जगल.
कलियुगाच वार लागलं, लाचारी न जीवन जगलं,
आता तरी तू सावध हो रे, येड्या माईला वचन वेड्या दे. मानसा, आता तरी माणसात ये.
आता तरी माणसात
मानसा, आता तरी माणसात ये. माणसा, आता तरी माणसात ये.
माणसा आता तरी माणसात ये,
हो आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये.
आता तरी माणसात. वा, मला वाटतंय आता दुसरा दिवस चालू आहे कथेचा, आता तरी माणसात ये, आता तरी माणसात आलं पाहिजे. हा, अजूनही बरेच लोक घरीच आहेत, अजून एवढी कथा चालू आहे माहीत असताना सुद्धा घराच्या बाहेर पडलेले नाही. म्हणून आता तरी माणसात ये. कलियुगाचं वारं लागलं, लाचारीने जीवन जगलं. इकडे बघा, बोलू नका रे. आमची शिवकथा आपल्याला माणूस बनायला शिकवते. आणि मला असं वाटतं की आपल्याला 7 दिवसात देव व्हायचं नाही, आपल्याला 7 दिवसात साधू व्हायचं नाही. देव झाल्यावर मंदिरात बसावं लागेल ना, हा असं कसं होईल? साधू झाल्यावर त्रास सहन करावा लागेल ना. आपल्याला साधूही व्हायचं नाही आणि आपल्याला देवही व्हायचं नाही. आपली कथा आपल्याला माणूस बनायला शिकवते, तर आपल्याला माणूस बनायचं. आणि माणूस बनलेली चार्जिंग 7 दिवस झाले की लगेच उतरवायची नाही. ही पुन्हा पुन्हा चार्जिंग लावावं लागतो ना मोबाईल, पुन्हा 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 पुन्हा, मग पुन्हा पुन्हा भजन, पुन्हा पुन्हा जप, पुन्हा पुन्हा कथा, पुन्हा पुन्हा कीर्तन. ही चार्जिंग चालू ठेवावं लागेल. चार्जिंग मला काय माहीत नाही, मला तुम्ही किती जण मी सांगितल्याप्रमाणे जप करत आलात हे काही मला माहीतच नाही. नाही म्हणे आमच्या <laughs> ध्यानातच राहिलं नाही म्हणे. हा राहिलं होतं ना, वा चांगलं आहे. ज्यांनी ज्यांनी केला त्यांना त्यांना धन्यवाद आहे, बरोबर आहे का नाही? इकडे बघा, लक्ष द्या. माणूस बनणं ही गोष्ट अतिशय महत्वाची. महाराज माणूस बनायचं आहे आम्हाला, कशाने माणूस बनता येईल हो? बघा ना इकडे, हे पोरी बोलू नका, इथले हे पोरी सगळ्या उद्या मागे बसवता या, हे सगळ्या लहान लहान जे आहेत ना बडबड करतायत मध्ये. नमः पार्वती पदे शिव हर हर. बघा इकडे लक्ष द्या. मला असं वाटतंय माणूस बनणं काही लय अवघड गोष्ट नाही, माणूस बनणं एक छोटी गोष्ट आहे. कशाला बनतात माणूस? मला वाटतंय किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. आता पुढचं ऐका, कभी सुख है कभी दुख है तो इसी का नाम जीवन है. जीवनामध्ये कधी सुख येणार आहे तर जीवनामध्ये कधी दुःख येणार आहे. म्हणून सुख आलं तर जास्त काही मला वाटतंय गरिबी आली तर लाजायचं नाही, श्रीमंती आली तर माजायचं नाही. पण गरिबी श्रीमंती येत असते. गरिबी श्रीमंती सुख दुःखाला जो तोंड देत असतो ना तो तर खरा माणूस असतो. दुसऱ्याच्या कामाला जो येतो तो खरा माणूस असतो, बरोबर आहे ना?
म्हणून माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगतो ते. माणूस बनायचं, माणूस बनायचं आपल्याला. थोडी थोडी लोकांना मदत करायची. आपली परिस्थिती जशी असेल तसं आपण मदत करायची. स्वतःसाठी जगणं याला काय माणूस म्हणतायत का? स्वतःसाठीच जे जगत असतात, नाही तरी काय थोडी आणि श्वान सुकरे बापुडी. स्वतःसाठी जगणारे कुत्रे मांजरं भरपूर आहेत ना. आपल्याला थोडं तरी आपल्या जीवनातून दुसऱ्यासाठी जगण्याचा प्रयत्न करायचा. आमच्या भागात तुम्ही कधी येऊन विचारलं तर तुम्ही विचारा, आमच्या परिसरात येऊन वर्षाला आम्ही 15 ते 20 गोरगरिबाच्या मुलीच्या लग्नामध्ये अन्नदान पंगत देण्याचं काम करत असतो. आम्ही नक्की करतो. काही लागत नाही जास्त, 15-20 हजार रुपये लागतात गरिबाच्या मुलीच्या लग्नामध्ये अन्नदान करायला. पण देव काही आम्हाला भेटला नाही. पण एखाद्या गरीबाला मदत करून बघा काय मिळतो. डायरेक्ट देव भेटतो, देव डायरेक्ट देव भेटतो. देव आम्ही बघितला नाही, पण एखाद्या गरीबाला सहकार्य केल्याच्या नंतर अंतकरणाला जे समाधान मिळतं ना, तोच खरा देव आहे, तोच खरा देव आहे. घरच्यासाठी तुम्ही किती जरी काही केलं तरी घरचे लोक तुम्हाला नावच ठेवणार आहेत, नावच ठेवणार. असं झालं नाही, तसं झालं नाही, हेच असं होतं, तेच तसं होतं. लोकांसोबत चांगलं वागा, लोक तुम्हाला नावं ठेवतात. पण जशाच तसं वागलं की लोक लायकीत राहतात. लोकांना लायकीत ठेवायला शिका. आपण आपले आहेत, आपले आहेत, आपले जवळचे म्हणून खूप प्रेम करतो, पण त्या त्या प्रेमाचा बाजार सुद्धा बऱ्याचदा केला जात असतो. रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं. अतिशय गरीब होता रामभाऊ. पाटील नेमकेच महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला कोल्हापूरला चालले होते. हा, न बोलता ऐकायचं, इकडे बघायचं. पाटील कोल्हापूरला महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला चालले होते. गावातले बाळापूरचे पाटील होते. रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं. रामभाऊ अतिशय गरीब होता. पाटलानं कुलूप लावलं होतं, घरातले सगळे माणसं बाहेर आले होते, कुलूपही लावलं होतं, गाडीत ड्रायव्हरही बसला होता. 1 लाख रुपये पाटलानं खिशात टाकले होते. एवढे संपूस तर आता काही माघारी यायचं नाही, सगळा देवदेव करून माघारी यायचंय. तेवढ्यामध्ये रामभाऊ पळतच आला आणि पाटलाचे पाय धरले. पाटील, पाटील, खरं म्हणजे तुम्ही देवीच्या दर्शनाला चाललाय, तुम्हाला विचारणं बरं नाही पाटील, पण पाटील आता तुमच्याशिवाय पर्याय नाही पाटील. अचानक लग्न जमले पाटील. पाटील माझ्याकडे बघू नका, पण माझ्या मुलीकडे बघा. मी गरीब आहे पाटील, फक्त 10,000 रुपयाची गरज आहे पाटील, 10,000 रुपयाची, बाकी व्यवस्था मी केली आहे. 10,000 रुपयाची गरज आहे पाटील, नाही म्हणू नका पाटील. मरताना देवाचं नाही तर तुमचं नाव घेतल्याशिवाय मी मरणार नाही पाटील. एखाद्यानं आपल्यावर जो उपकार केले असतील तर त्या उपकाराची जाणीव ठेवा. बऱ्याचदा आपण उपकाराची जाणीव ठेवत नाहीत. एखाद्यानं आपल्या मुलीच्या लग्नासाठी जर पैसे दिले असतील तर त्याचे वेळेवर नेऊन द्या. उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे.
पाटील मी तुमच्या पाया पडतो, माझ्याकडे नका बघू पाटील, माझ्याकडे नका बघू, पण माझ्या मुलीकडे बघा पाटील, माझ्या मुलीकडे बघा, माझ्या मुलीचं लग्न आहे ना पाटील, पाटील मी तुमचे वेळेत पैसे परत करतो पाटील. पाटील गाडीतून खाली उतरले. पाटलानं 10,000 रुपये नाही दिले. गरीब होता हा, पाटील श्रीमंत होता. नाही दिले पाटलानं 10,000 रुपये. खिशामध्ये हात घातला, 1 लाख रुपयाचं बंडल काढलं, रामभाऊच्या हातात दिलं. गाडीतले माणसं सगळे उतरले. सांगितलं घर उघडा, बॅगा गाडीत ठेवा. रामभाऊला लाख रुपये दिले आणि सांगितलं चाल मी तुझ्या मुलीचं लग्न लावून देतो. अरे पाटील तुम्ही तर लक्ष्मी देवीच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललात ना पाटील. त्याला पाटलानं सांगितलं रामभाऊ तुझ्यासारख्या गरीबाच्या मुलीचं लग्न लावून दिलं तर मला त्या महालक्ष्मीला जायची गरज नाही, या लक्ष्मीचं लग्न लावून दिलं तर ती लक्ष्मी आपोआप माझ्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. याला माणुसकी म्हणतायत, याला माणुसकी म्हणतायत. हा एकत्रित कुटुंब असलं, ज्याची बायको स्वयंपाक करते तो जेवायला बसतो, दुसरा वाकून बघतो, त्यांचं झाल्यावर आपण जेवू. याला काय माणुसकी म्हणतायत का? याला काय माणुसकी म्हणतायत? याला माणुसकी म्हणत नाहीत दादा. माणूस किती असते जी दुसऱ्यासाठी जगतात. मग तुम्हाला देव होण्याची गरज नाही ना. जे दुसऱ्याच्या सुखादुःखामध्ये जात असतात तेच तर देव असतात, दुसरे कुठं देव आहे? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव सुद्धा तेथेची जाणावा, दुसरा देव नाही.
हीच मुची प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा सम वागणे, हीच मुचे प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा सम वागणे, हेच मुचे प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसासी.
मानस म्हणा मानसा समवागणे प्रार्थना मानसाशी प्रार्थना हेच मागणे मानसा मानसाशी मानसा समवागणे. जय हो.
एवढीच प्रार्थना आहे, बाकी काही नाही. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. काय? माणसाने माणसाचा काटा काढणे, बरोबर आहे? काय? माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे. बरेच लोक आमच्याकडे येतात, बरेच लोक, महाराज आता ही शेवटची पोरगी राहिली, हिचं लग्न झालं, मी तुमच्या गाडीत बसायला मोकळा झालो, माझ्या 5 गाड्या बदलल्यात, अजून एक सुद्धा आलं नाही, अजून एक आलं नाही. जेवढे आले होते आणले, 2-4 तेही गेलेत. लक्षात आलं का नाही सांगा? कोण येतो कोणासाठी? कोण येत नाही. माणसासारखं वागायचं. महात्म्य प्रकरणाचा विचार करत असताना शिवमहाप्रभूची कथा अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा असल्यामुळे देवराज नावाच्या ब्राह्मणानं अंगामध्ये ताप होता. माझ्याकडे बघा, इकडे बघा, अंगामध्ये ताप होता आणि अंगात ताप असताना सुद्धा पडल्या पडल्या त्या ब्राह्मणाच्या मुखातून शिवमहापुराणाची कथा एकदा अंतकाळाच्या वेळेला ऐकली तर त्याला शिवलोकातून शिवगण आले, कैलासातून एक विमान आलं आणि विमानामध्ये बसून देवराजाला त्या ठिकाणी शिवलोकामध्ये गती प्राप्त झाली. हा अधिकार शिवकथेचा आहे. सूत महर्षी शौनकादी ऋषींना ही कथा सांगत असताना सांगतात की मुनिवरी आम्ही अतिशय प्रसन्न झालो. शौनकादी ऋषींना सांगतात की तुम्ही शिवभक्तामध्ये अग्रगण्य आहात, वेदवेत्या ऋषीमध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं श्रेष्ठ आहात, म्हणून मी तुम्हाला ही कथा सांगत आहे, ऐका. शौनकादी ऋषींनी प्रश्न केलाय की महाराज, शिवमहापुराणाचं महात्म्य प्रकरणच एवढं गोड आहे की शिवकथा ऐकल्याच्या नंतर देवराजाचा उद्धार झाला. अजून एखादी कथा आहे का की शिवपुराणाची कथा ऐकल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये सद्गती प्राप्त झाली? त्यावेळेला सूतजी सांगतात की शौनका, हो, अजून अनेक कथा या ठिकाणी आहेत. एक पूर्वी पुरातन काळातली कथा मी तुम्हाला सांगतो की जी कथा ऐकल्याच्या नंतर पाप्यातला पापी, अभक्त अभक्त जरी असला, दुराचारी जरी असला तरी त्याचा सुद्धा उद्धार शिवकथेनं होत असतो. अशी एक कथा मी तुम्हाला सांगतो. पूर्वी समुद्र किनाऱ्यावरील प्रदेशामध्ये बाष्कल नावाचं एक नगर होतं. माझ्याकडे लक्ष द्या. बाष्कल नावाचं नगर होतं आणि त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये तिथं अनेक ब्राह्मण लोक राहत होते. गाव संपूर्ण ब्राह्मणाचं होतं. ब्राह्मण असून वैदिक धर्मानुसार आचरण करत नव्हते. सर्वाच्या सर्व दुष्ट विषाक्त व पापचरण करणारे ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते. पिंडानं ब्राह्मण होते, जातीनं ब्राह्मण होते, पण कर्म मात्र एकदम खालच्या दर्जाचं करत होते. रसाधिकांची विक्री करणं, वेश्या अवलंबन करणं, मदिरा प्राशन करणं, ब्राह्मण असून मांसाहार करणं, असे अनेक वाईट वागणारे ब्राह्मण त्या गावामध्ये राहत होते. थोडक्यामध्ये मनुष्य असूनही प्राण्यासारखं जीवन जगणारे त्या गावातले लोक होते.
आणि त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये, त्याच नगरामध्ये एक बिंदुग नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. माझ्याकडे लक्ष द्या, त्याचं नाव आहे बिंदुग. बघा लक्ष द्या, तो बिंदुग नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. तोही त्यांच्यासारखाच अधर्मी, दुरात्मा आणि महापापी चांडाळ होता. ऐकताय ना लक्ष देऊन? ऐकताय ना लक्ष देऊन? महापापी होता, चांडाळ होता, वागण्यामध्ये वाईट वागत होता. आता बघा, त्याचं नाव होतं बिंदू. पण काय असेल आणि काय नाही कळतच नाही. वाईट वागणाऱ्या माणसांना बायका खूप चांगल्या मिळतात. काय असेल ती असो, वाईट वागणाऱ्या माणसाला बायका कशा मिळतात? विशाल दादा कशा मिळतात? चांगल्या मिळतात. तुमची बायको कशी आहे? तुमची कशी आहे? चांगली आहे. बघा, नाही कळलं तुम्हाला, असू द्या. वाईट वागणाऱ्या माणसाला बायका चांगल्या मिळत आहेत. तुमची कशी आहे? चांगली आहे. यांना पण नाही कळलं अजून मी काय म्हणतोय ते, लक्षात आलं का नाही? <laughs> तुमची चांगली नाही म्हणे, बरोबर. <laughs> अरे बायकोला नाव ठेवता का एवढ्या माणसामध्ये तुम्ही? <laughs> नमः पार्वती पदे शिव हर हर. नियमच आहे जगाचा. बघा तुम्ही अजून लक्ष द्या, जेवढे लोक